आतापर्यंत अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता आस्ताद काळेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर आस्तादने लग्नगाठ बांधलीय ती अभिनेत्री swapnalee patil सोबत. आस्ताद कॉकटेल स्टुडिओ या युट्यूब चॅनेलला नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत स्वप्नालीबद्दल व्यक्त झालाय. यावेळी बोलताना तो म्हणाला की मम्माच्या तेराव्याला आम्ही काही विधी वगैरे करायचं ठरवलं नव्हतं, आमचा त्यावर विश्वास नाही, पण त्या दिवशी नातेवाईक मित्रमंडळी सगळेच भेटलो. स्वप्नालीने मम्माचं जे केलं आहे ना ते कोणीच करणार नाही, तिचे खूप उपकार आहेत. हॉस्पिटलमधून आल्यावर मम्मा 12 दिवस घरी होती आणि 12व्या दिवशी ती गेली. ते 12 दिवस नशिबाने मी देखील पुण्यात होतो. अशा अनेक मुली आजही जगात असतील म्हणूनच तर जग चाललंय, पण मी पाहिलेली ही पहिली मुलगी होती. माझा तो वाईट काळ होता, त्यावेळी मी स्वप्नालीच्या प्रेमात पडलो होतो. तिला होकार द्यायला वा तिला मी आवडतो असं समजायला 7 ते 8 महिने लागले. मग त्याचं पुढील 1.5-1 वर्ष तिने मला सांगायला लावलं. त्याच्यानंतर 1 वर्षाने आम्ही एकत्र राहायला लागलो. तर तो 3.5 वर्षांचा मधला काळ तिने माझं कधीही दुःख गोंजारलं नाही. याचा आधार बनायचा नाही हे तिने अचूक ओळखलं. याला आता आधार दिला तर हा नक्कीच खचेल, कारण मी स्वतः आखून घेतलेल्या कम्फर्ट झोनमध्ये होतो. या सगळ्या माझ्या वाईट सवयींच्या वेळी स्वप्नाली जशी माझ्या आयुष्यात आली तेव्हा तिने कधीही मला मारून मुटकून शिस्त लावण्याचा प्रयत्न केला नाही. ती कधीही माझं दुःख गोंजारायला आली नाही. तिने इतकंच सांगितलं की तुझं हे वागणं मला आवडत नाहीये. तिच्या या अशा वागण्यामुळे मी चुकतोय म्हणून मी बदललं पाहिजे हे मला पटलं. समोरच्याने मदत केली आणि मी बदललो हे चांगलंच आहे, पण मला माझी चूक कळल्यावर मी बदललो हे त्याहून चांगलं आहे, अशा शब्दात आस्ताद स्वप्नालीबद्दल व्यक्त झालाय. आस्ताद आणि स्वप्नालीची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.